नमस्कार मंडळी, कशा आहात? मी कविता, कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सुकी कांदापातची भाजी. तर त्यासाठी आपण घेतला इथे लसूण ठेचून घेतला 2-3 पाकळ्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर चला आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर इथे आपण कढई गरम करून घेतलेली आणि कढईमध्ये छान असं आपण तेल वगैरे घालून घेणार आहोत. तर त्याआधी नवीन कोणी असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघू शकता आता इथे आपण चमचाभर तेल घातलेलं आहे. तर खूप सुंदर होते ही भाजी. तुम्ही टिफिनसाठी अगदी सुकी भाजी होते ही, टिफिनसाठीही देऊ शकता. आता सुरुवातीला आपण इथे छान असं लसूण परतून घेणार आहोत आणि लसूण परतल्यानंतर मग आपल्याला त्यात हिरवी मिरची घालून घ्यायची. तर इथे आपण छान असं लसूण परतून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर इथे लसूण परतून झाल्यानंतर मग आपण त्यात थोडंसं जिरं आणि हिरवी मिरची वगैरे घालणार आहोत. आता इथे लसूण छान परतल्यानंतर आपण हिरवी मिरची घालून घेणार आहोत. तर हिरवी मिरची पण आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं जिरं घालून घ्यायचे. तर खूप सुंदर होते ही भाजी. यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मठ डाळ किंवा मुगाची डाळ पण ॲड करू शकता. तर इथे आपण थोडीशी हळद पण घालून घेणार आहोत. ही फोडणी छान झाल्यानंतर बघू शकता तुम्ही लसूण पण आपला छान असा झालेला आहे. तर आता इथे आपण छान अशी फोडणी तयार केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ही धुतलेली स्वच्छ निवडलेली कांदापात आपण घालून घेणार आहोत. तर खूप सुंदर होते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मठाची डाळ किंवा मुगाची डाळ छान अशी 5-10 मिनटं भिजून मग घालू शकता. तर भाजी खूप सुंदर होते. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरबरोबर खाऊ शकता आणि खूप सुंदर होते ही भाजी. आणि ही कांदापात आपल्याला अजिबात पाणी न घालवता वाफून घ्यायची. तर आता इथे आपण छान असं चमच्याने मिक्स केल्यानंतर मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचे. आता इथे मी चमच्याने छान असं मिक्स करून घेते आणि कांदापात ओली असल्यामुळे ओलसर असते, त्याच्यामुळे तिचं पाणी सुटतं. तर आपल्याला इथे त्याची छान अशी वाफ काढून घ्यायची. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट नक्की करा. आता इथे आपण 2 ते 5 मिनटं छान अशी वाफ काढून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही वाफ काढल्यानंतर भाजीला खूप पाणी सुटतं, म्हणून आपल्याला वरून एक थेंबही पाणी न घालता ही वाफेवरच आपल्याला भाजी शिजवायची. अगदी सुंदर होती ही कांदापातची भाजी. तर एकदा नक्की करून बघा. आता इथे पूर्ण कोरडी होईस तो आपल्याला छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये आता ही 2 ते 3 मिनटं छान 2-3 मिनटात छान अशी कोरडी होऊन जाईल. तर इथे आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. तर मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबानेच घाला, कारण ही भाजी ना दिसताना आपण जेव्हा शिजत टाकतो तेव्हा ती खूप दिसते, पण शिजून ती खूप कमी होते. तर त्या हिशोबाने तुम्ही मिठाचं प्रमाण ठेवा. आता बघू शकता इथे आपली छान अशी कोरडी झालेली ही भाजी. तर ह्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट पण घालून घ्यायचे. तर शेंगदाण्याचं कूट तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. मी इथे कूट घातलेलं.